कागलमध्ये डॉल्बीच्या दणदणाटात इर्षेने शिवजयंती साजरी. कागल शहरात छत्रपती शिवाजी महाराज यांच्या जयंतीनिमित्त भव्य मिरवणुका काढण्यात आल्या. इर्षेच्या वातावरणात डॉल्बीच्या दणदणाटात शिवजयंती साजरी करण्यात आली. विशेषतः संध्याकाळी शिवजयंती मिरवणूक काढतेवेळी डॉल्बी आवाजाचे सर्व नियम धाब्यावर बसवत सात तरुण मंडळांनी ईर्षेने मिरवणूक काढली. यावेळी डॉल्बीच्या आवाजाने आपली पातळी ओलांडल्याने कानाला दडे पडेल इतका आवाज निर्माण झाला होता. मिरवणुकीने कागल बाजारपेठेच्या मुख्य रस्त्यावर गर्दी झाली होती. पोलीस प्रशासनाने यावेळी कडक बंदोबस्त ठेवला होता. यासाठी प्रशासनाने रात्री दहापर्यंत मिरवणुकीस मुदत दिली होती. डॉल्बी त्यामुळे वयस्कर व्यक्ती, स्त्रिया व लहान मुलांना त्रास सहन करावा लागला. मिरवणुकीत आणलेल्या डॉल्बी सिस्टीमच्या उंची जास्त असल्याने मुख्य रस्त्यावरील विजेच्या तारांमुळे अडथळे येत होते. त्यामुळे डॉल्बी मालक व वाहन चालक यांना विजेच्या तारा चुकवत कसरत करावी लागत होती. काही ठिकाणी दोन मंडळांच्या मिरवणुका समोरासमोर आल्याने वादाचे प्रसंग उभे राहिले होते. तसेच काही महाविद्यालयीन तरुण दारू पीत मिरवणुकीत धिंगाणा घालत होते. एका तरुणाने तर अर्धनग्न अवस्थेत अश्लील हातवारे करीत डान्स करण्यास सुरुवात केली. मिरवणुकीसाठी शहरातील लाईट बंद करून नागरिकांना धरले वेठीस. शिवजयंती निमित्त शहरात झालेल्या मिरवणुकीवेळी शहरातील मुख्य मार्गावरील काही भागात लाईट बंद करून नागरिकांना प्रशासनाने वेठीस धरले. यावेळी मंडळांनी डीजे, डॉल्बी साऊंड सिस्टीमचा वापर केला होता. शहरातील मुख्य मार्गावरून मिरवणूक झाली. यामुळे बाजारपेठ मार्गावर व काही भागात काही काळ वीज पुरवठा बंद करण्यात आला होता. यामुळे नागरिकांना त्रास झाला. पारंपरिकरित्या उत्सव साजरा करण्याची नागरिकांची मागणी. महाराष्ट्र दैवत श्री गणेश जयंती, छत्रपती शिवाजी महाराज जयंती, छत्रपती संभाजी महाराज जयंती, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे जयंती आणि इतर महापुरुषांच्या जयंतीवेळी विविध मंडळांकडून आजकाल अनेक ठिकाणी डॉल्बीसह मिरवणुका घेण्याची चढाओढ लागली आहे. या मिरवणुकीत महाविद्यालयीन तरुण दारू पिऊन धिंगाणा घालणे, अश्लील डान्स करणे, मोठ्या आवाजात डॉल्बी वाजवणे याची जणू स्पर्धा असते. त्यामुळे अशा कार्यक्रमांना गालबोट लागल्याचे या तरुणांना ध्यानात येत नाही. यासाठी आता असे कार्यक्रम पारंपरिकरित्या साजरे करावेत आणि महामानवांच्या जयंती, पुण्यतिथीवेळी व्याख्याने, प्रबोधन शिबिरे, ऐतिहासिक नाटक, पारंपरिक वाद्य वादन असे उपक्रम राबवावेत अशी नागरिकातून मागणी होत आहे.